नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता पाचवीची जी वार्षिक परीक्षा आहे ती वार्षिक परीक्षा चालू आहे आणि त्यातील इंग्रजी विषयाचा पेपर आपला उद्याच्याला आहे आणि त्या इंग्रजी विषयाचा जो पेपर आहे तो कशा पद्धतीचा असणार आहे त्याचा संपूर्ण व्हिडिओ पहा. त्याची म्हणजे जी उत्तर आहेत ती उत्तरासह आपण ही प्रश्नपत्रिका या ठिकाणी सोडून घेणार आहोत. संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा इयत्ता पाचवी विषय इंग्रजी. नक्कीच हेच प्रश्न तुम्हाला विचारले जाणार असल्याने तुम्ही ही प्रश्नपत्रिका तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, कारण की त्यामुळे चांगले गुण त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. पहा, या ठिकाणी ओरल आणि प्रॅक्टिकल मार्क दहा मार्कासाठी आहे. Read the following word aloud. हे जे शब्द आहेत ते तुम्हाला काय करायचे आहे, मोठ्याने वाचायचे आहेत. Tell your tell about yourself म्हणजे तुमच्या विषयी तुम्हाला काय करायचे आहे, माहिती सांगायची आहे. पहा, म्हणजे हे ओरली म्हणजे त्या ठिकाणी तोंडी कामाचे हे प्रश्न आहेत. पहा, दहा मार्काचं हे आहे. Present the poem with the proper action. त्या ठिकाणी पाच मार्कासाठी तुम्हाला एक कविता म्हणून दाखवायची आहे ॲक्शनसह, म्हणजे हे दहा मार्क. त्यानंतर रायटिंग सेक्शनमध्ये चाळीस मार्काचा पेपर आहे. Look at the picture and the complete the word any two. फक्त दोनच त्या ठिकाणी मी चारीचे चारही कंप्लीट करून दाखवलेले आहेत. पहा, horse H O R R या ठिकाणी टाकायचं आहे, आर एस ई. त्यानंतर lion L I O N, tortoise T O R T O I S E tortoise, elephant E L E P H A N T. अशा पद्धतीने हे तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. पहा, त्यानंतर Rearrange the letter and make a meaningful word any two. याच्यामध्ये देखील काय करायचं आहे, जे अक्षर आहेत त्या अक्षर जुळवून त्या ठिकाणी मिनिंगफुल शब्द तयार करायचा आहे. पहा, F O R G frog, F R O G mango, पहा M A N G O, त्यानंतर apple A double P L E. अशा पद्धतीचे मिनिंगफुल वर्ड तयार करायचे होते. May make as many word as a possible, put A E I O U and make a meaningful word. पहा, म्हणजे A E I O U या स्वरांचा उपयोग करून मिनिंगफुल शब्द त्या ठिकाणी तयार करायचे आहेत. पहा, पहिला शब्द आहे पहा पी यू टी, फक्त यू त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर I C E E त्या ठिकाणी टाकायचं आहे. S A T sat, S double E W I N win. त्यानंतर Match the correctly and write the compound word in the last column. पहा, बॅकबोर्ड, पहा ब्लॅकबोर्ड. त्याच पद्धतीने pineapple, grandmother, notebook, butterfly अशा पद्धतीचा तीन मार्कासाठी कंपाऊंड वर्ड त्या ठिकाणी लास्ट कॉलममध्ये आपल्याला लिहायचे होते. पहा, त्यानंतर लिहायचे आहेत. पहा, त्यानंतर Write the following word in the proper column. पहा, आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, वर्ड त्या ठिकाणी वन आणि मेनी म्हणजे सिंग्युलर वर्ड आणि प्यु प्लुरल वर्ड या ठिकाणी लिहायचे आहेत. Girl, day, फ्रेंड, बॉडी, फिश हे काय आहेत? वन. आणि many birds, cakes, children, doors, men हे काय आहेत? मेनी आहेत. पहा, त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्ह फाईव्ह आहे, Write the rhyming word. Fall, call, pin, tin, hill, till. अशा पद्धतीचे रायमिंग वर्ड म्हणजे यमक जुळणारे शब्द आपल्याला लिहायचे आहेत. तीन दिलेत पहा, दोन लिहिले तरी तुम्हाला दोनपैकी दोन मार्क मिळणार आहेत. Choose the circle and correct the opposite word. Happy, unhappy. पहा, ऑपोजिट वर्डला काय करायचं आहे? सर्कल करायचं आहे. हॅपीचा ऑपोजिट वर्ड काय आहे? तर अनहॅपी. फर्स्ट, फर्स्टचा ऑपोजिट वर्ड आहे लास्ट. त्यानंतर Read the word and write as many related word as you can. पहा, म्हणजे आता फॅमिलीशी रिलेटेड वर्ड आपल्याला लिहायचे आहेत. पहा, मदर, फादर, सिस्टर, स्कूलशी related word student, blackboard, table, teacher. त्यानंतर पुढं आहे question number six, Try to make a meaningful sentence if possible using the table below. म्हणजे खालील जो टेबल आहे तो टेबल पाहून आपल्याला मिनिंगफुल सेंटेन्स त्या ठिकाणी तयार करायचे आहेत. पहा, पहिलं सेंटेन्स तयार केलं आहे, Rain fall from the sky, a stone rolls from the hill, a river run to the sea, boat sink in the river, the wind blow from the hill. अशा पद्धतीचे हे मिनिंगफुल सेंटेन्स तुम्ही पाच तयार केले तर तुम्हाला पाचपैकी पाच त्या ठिकाणी मार्क मिळणार आहेत. त्यानंतर Use the correct punctuation mark any two. Who are you या ठिकाणी क्वेश्चन मार्क असणं गरजेचं आहे. त्यानंतर What a musical sound या ठिकाणी what a musical sound exclamatory mark त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे आणि I am boy त्या ठिकाणी फुल स्टॉप असणं गरजेचं आहे. म्हणजे याच्यातले दोन जरी तुम्ही प्रश्न व्यवस्थित सोडवले तरी तुम्हाला दोनपैकी दोन मार्क, म्हणजे योग्य पंक्च्युएशन मार्क त्या ठिकाणी दिलं तर तुम्हाला दोनपैकी दोन मार्क मिळणार आहेत. त्यानंतर बी आहे, Answer the following question, only three. Who wanted to get a more gold quickly? The man in the story. त्यानंतर Who was George Washington Carver? He was the famous American scientist and inventor. What sound do you what sound do the monkeys make? Monkey make a chattering and the screeching sound. Who sing a loud song? A bird. अशा पद्धतीचे ही उत्तरं त्या ठिकाणी आपण लिहायचे आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर एट आहे, Tell what will you say on the following occasions. पहा, ऑकेशन्स या संबंधी निर्माण झालेले एखादी प्रसंग, त्या प्रसंगामध्ये तुम्ही काय बोलाल? When you do some mistake, त्यावेळेस आपण काय बोलणार आहोत? I am sorry. When someone give you gift, thank you. When someone say sorry to you, it's okay, no problem. अशा पद्धतीचं आपण काय करणार आहोत त्या ठिकाणी बोलणार आहोत. हु I am. आता पहा, हु आय ॲममध्ये काय केलं आहे? I fight for the country, I am a. पहा, म्हणजे देशासाठी लढतो. कोण लढतो? तर सोल्जर, सैनिक. I make a sick people well, I am doctor. A grow crops, I am. पहा, म्हणजे कोण पीक पिकांना वाढवतो? तर farmer. A make a furniture, I am the carpenter.
Furniture, I make a furniture. पहा, I make a furniture, I am carpenter म्हणजे सुतार त्या ठिकाणी. त्यानंतर क्वेश्चन नंबर नाईन आहे, Write a short note of money in your mother tongue. पहा, म्हणजे या ठिकाणी पैशावरती काय करायचे आपल्याला? शॉर्ट नोट लिहायची आहे, म्हणजे पैशाविषयी थोडक्यात माहिती लिहायची आहे, आपल्या मराठी भाषेमध्ये लिहायची आहे. पहा, वस्तू घेण्यासाठी पैसा आवश्यक असतो. आपल्याला आवडणारी वस्तू, पदार्थ आपण पैसे देऊनच खरेदी करतो. पैसा कमवण्यासाठी आपण कष्ट करतो. जीवनात पैशाला महत्त्वाचे स्थान आहे. अशा पद्धतीचं मदर टंगमध्ये आपल्याला माहिती लिहिली तर तुम्हाला तीनपैकी तीन मार्क मिळणार आहेत. त्यानंतर Write the name of the following shape. पहा, आता arrow, rectangle, triangle, star, square, line अशा पद्धतीचे ए एनी फोर म्हणजे हे सहा दिले, त्यातले चार जरी तुम्ही लिहिले तर तुम्हाला चारपैकी चार मार्क मिळणार आहेत. म्हणजेच आत्ता जी आपण प्रश्नपत्रिका पाहिली ती इयत्ता पाचवीची वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका आहे आणि अशाच पद्धतीचा पेपर तुम्हाला वार्षिक परीक्षेमध्ये नक्की येणार आहे. त्याच्यामुळे हा जो पेपर आहे तो तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ आज जर असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपला channel V P N Educational Guru या चॅनलवरती आपण असे शैक्षणिक व्हिडिओ, त्याचबरोबर प्रश्नपत्रिका, ज्या काही महत्त्वाचे प्रश्न असतात ते प्रश्न या आपल्या चॅनलवरती टाकत असतो. नक्कीच तुम्ही या जो आपला चॅनल आहे V P N Educational Guru या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ही जी प्रश्नपत्रिका आहे ती अशाच पद्धतीची उद्याच्याला तुम्हाला विचारली जाणार असल्या कारणाने ती तुमच्या मित्रांना नक्कीच शेअर करायची आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.